तर मित्रांनो, मी आता ते बघा तिथं छोटीशी पोरं खेळतात सगळी, कृष्णा, पिहू वगैरे सगळी बच्चा पार्टी बघा तिथं. तर त्या सगळ्यांचा मी एक प्रँक बनवणार आहे. काय बनवणार आहे तुम्हाला सांगतो. तर माझ्याजवळ आहे टू व्हीलरची चावी. आता ही चावी मी म्हणणार की इथं हरवली या आणि सगळ्यांना बोलवणार शोधायला. बघू पोरं कशी शोधतात. आणि चावी तर मी खिशातच ठेवणार आहे आणि मग नंतर कुठंतरी टाकणार आहे. बघू कुणाला सापडते चावी. तर मजा बघा. ए कृष्णा, कृष्णा, इकडे रे. अरे चावी हरवली टू व्हीलरची. अरे इथंच मी चलत चलत येता येता पडली या. कुठं पडली बघा जरा, शोधायला या जरा. या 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 या, पटकेने या. पिऊ चल. मी ना तो तिथून इथपर्यंत फिरत होतो, एवढ्यातच चावी हरवली बघ. मी वाढव झालं हुडकतोय पण सापडा नाही का. हा, जो चावी शोधून देईल मी त्याला 10 रुपये देणार खायला, 10ची नोट. ओके, तर सगळेजण शोधायला लागा बरं. ओमा, तुला काय वाटतं कुठं पडली असेल चावी? डोळे लय तेज आहेत का? काय किसाकडे नोट आहे? बर, पटकीनं पटकीनं चावी शोधातो का? ते तर लागले का मला चावी शोधायला कार्टून. अरे चावी शोधतोय का पळतोय का तू? ए, अशी तुझ्या आपण शोधली होती का चावी? अय, अशी शोधतात का चावी बारकी कृष्णा? ते बघतो तिथवर गेलो होतो मी, इथून गाडीपासून ते इथपर्यंत चावीच हरवली या. हा चावी, गाडीची चावी, एवढी काळी चावी या. हा शोधा, हा तिथं शोधा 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 लवकर. अरे नाही का तू जा, चल पटकीनं शोध. खिशात बघायला आलंय ही, खिशात बघायला आलंय. लय चॅप्टर आहे कृष्णा. ए काय नाही, जा की चावी शोधा. अरे अरे
काहीतरी म्हणताय.
नाही काय म्हणत, चावी शोधा लवकर पटकीनं. जो चावी शोधल त्याला मस्तपैकी 10 रुपये देणार खायला.
बाबा काहीतरी म्हणत होतं झक.
काय तू चावी शोधायची का नाही?
बाबा पप्पा काहीतरी म्हणत होतं.
हा, पटकीनं पटकीनं चावी शोधा पटकीन. ओमा, अरे तुला 10 रुपये पाहिजेत का नाही? हा अरे गप की तू जरा चावी शोध ना इकडे, माझ्याच माग काय येतो? हा
तुमच्या खिशात चावी पण असते का?
ऐक की तो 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 या ढिगाऱ्याच्या मागे दिसते मला. हो, या ढिगाऱ्याच्या माग कोणाला कोणाला सापडते बघू आपण. हा बघा बरं तिथं, त्या तिथं ढिगाऱ्यापाशी नाही का? हा तिथं चावी होती आईच्या गावात. चावी तर होती की. हा कुठे कुठे कुठे? माझ्या पैशी नाही. कुणाला साप? अरे बापरे, कुणाला सापडली? अरे छकूला चावी सापडली. कुठे होती छकू? तिथं होती. अरे वा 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 वा, तुला दिसली? ओके, thank you thank you.
मोठ्या गाडीची चावी. तुम्ही म्हणत होता मोठी गाडीची चावी.
चल, तुला काय खायला पाहिजे सांग मला. काय खाऊ द्यायचा?
नका नका.
काहीच नको, पण चावी शोधून दिली.
नका इथं.
तर छकूने चावी शोधून दिली आणि छकूला चावी सापडली आहे. हुर्रे हुर्रे. ओके, आता अजून एक गोष्ट, मी आता चावी टाकून देणार लांब.
हा, मी तर बघ नाही.
ओके ओके, कोण शोधून आणते बघतो. रेडी?
हा.
ओके, रेडी, ऍक्शन. यो बघ, गावात पाहिलं की सापडली ह्यांना. सापडली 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 <laughs> सापडली चावी. सापडली का? आता लय लांब फेकून देतो.
तिकडं हा.
Okay, ready, action. Okay, ready का? <clears throat> ओके ओके, कमॉन. तबाक अक्स. <laughs> चावी इथंच आहे, दगड फेकलाय. <laughs> सापडली का र? सापडली का चावी? बघितली ना पळताना फेकताना?
मी हे इथं पडली होती.
पडली होती, बघितली का? ए, कुणी कुणी बघितली बरं तिथं चावी? सगळ्यांनी बघितली ना? बघा बघा, आलोच मी. चावी इथं आहे. दगड फेकलाय, यांना एवढं कळलं नाही. पिऊकडे चावी देतो. पिवड्या पिवड्या, चावी धर, लपून ठेव लपून ठेव लपून ठेव लपून ठेव. हा हा, दाखवू नको कुणाला. चल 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 चल, आपण चावी शोधायला जाऊ.
कुठं फेकली चावी?
जा की. कुणी बघितली रे चावी फेकताना?
मी.
बघितलं ना? कुठं?
तिकडून तिकडं गेली.
तिकडून? हा, कुठं पडली या?
इकडं पडली या. इथं अशीच पडली.
इकडं पडली वय. बर, चावी फेकलेली वरण वरण कुणा कुणाला दिसली चावी?
मला मला.
सगळ्यांना दिसली ना? कुठं पडली? टप्पा कुठं पडला?
इथं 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 असं हिरवाने झालं.
इथं पडला ना? तिथं पडला ना? पिऊ, चल चावी शोधायला.
तिकडून.
चला चला चला, गवतात गवतातच असेल इथं कुठं तरी चावी असेल ना का? तुम्ही ला का?
इथं इथं गुरं लागले.
कोण हागले?
गुरं.
गुर. <laughs> चावी शोधा लवकर पटकीनं. भरला का तुम्ही? टप्पा नेमका कुठं पडला होता?
ही इथं तिकडं तिकडून
इथं पडला होता का? मग टप्पा उडून पुढे गेली असेल चावी.
इकडं.
हा, एक जण पुढं बघा, एक जण तिकडं बघा, एक जण इकडं बघा. हा
तिकडून तिकडून ला असं मारला.
कुठं?
ती अशी गेली.
हा.
गेली असेल पुढं.
होय, कसा कसा कसा? हा, okay, very good, very good, very good. बघा बघा बघा, शोधा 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 शोधा. हे पिवड्या, झाकून ठेव की, झाकून ठेव की, लपून ठेव. <laughs> हा, चला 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 चला. इथं इथं कुठं कुठं गेली?
हातात गोली मला.
हे कुठं गावली? कुठे आहे चावी? ए, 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 ए. आला काला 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 काला. पिवडीला गवली. कुठं गवली पिवड्या?
नाही, तुम्ही अशी फेकून नाही, दगड हाणला तुम्ही.
काय काय हाणला?
दगड.
दगड आणला बाय.
हा.
खोटं बोलतो काय? पिवड्या, तुला सापडली ना? कुठं सापडली पिऊ तुला?
फेकलाय.
थांब एक मिनिट. पिऊ, तुला कुठं सापडली चावी? बघ इथं म्हणती, बघ इथं म्हणती. बघ, पोरगी कधी खोटं बोलती का? कुठं सापडली बाबू?
नाही, तुम्ही फेकून
एक थांब एक मिनिट. अरे एक मिनिट अरे.
तुम्ही दगड फेकला.
ती काय सांगते बघ. पिवड्या, चावी कुठं सापडली?
पप्पा, मी चावी फेकणार. पप्पा.
ए बाबा, फेकू फेकू नको आता, हारवण खरंच.
आता, आता.
ए थांबा. त्या गावात पोरं चावीचा खेळ लावला. पिवड्या, ए रताळे, चावी कुठं गवली तुला? चावी कुठं सापड? कोणी दिली ती चावी तुझ्या हातात पिवड्या?
मला सापडली.
हा, चला बास करा चावी चौका खेळ कर. चल, पुन्हा गाडी कुठं तरी बंद पडायची. चल बाबू, चला. हा, चल, ये ये तू, ये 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 ये. आलं माझं पिलू आलं. राईट, बरं सांगितलं इथं सापडली. हा पिवड्या, लय हुशार आहे तू. चला जावा, चला चला चला. ट्रॅक्टर आला वय, राहू दे, असू दे, चला आता. अयो, माझ्या पिलूला टोचतोय गाड्या खाली. तर मित्रांनो, हा प्रँक तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. पिवड्या, व्हिडिओ लाईक कर म्हण. हां, व्यवस्थित म्हण, व्यवस्थित म्हण. व्हिडिओ लाईक करा. Bye bye. Flying kiss दे. हे पप्पाला पी. हा, बाय बाय.